नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे दत्तात्रय वामनराव ढगे, राहणार वारा जहागीर यांच्या शेतामध्ये. तर आपण माझ्या मागे बघू शकता, हा त्यांचा जवळपास वीस टन म्हणजेच दोन ट्रॉल्याचा शेणखताचा ढीग आहे. तर त्याला तळ्यासाठी त्यांनी स्पीड कंपोस्टच्या बॅग गेले घेतलेल्या आहेत, ज्या की कॅनबायसिस कंपनीच्या आहेत, ज्याच्यात की नत्रस पुरत पालाश विरघळणाऱ्या जीवाणू तसेच ट्रायको सुडो आणि डिकम्पोजरच्या ज्या बॅक्टेरिया असतात कल्चर ते मिक्स आहे. आणि त्यांनी त्याच्याबरोबर हा युरिया घेतलेला आहे. युरिया साधारण बावीस किलोच्या हिशोबात युरिया घेतलेला आहे दोन ट्रॉल्यासाठी. तर याचं मिक्सचर आपल्याला काय करायचं आहे आता, हे दोन्ही चार चार किलोच्या बॅगा आणि हे बावीस किलो मिक्सचर असं जवळपास हे, आणि याला आपण आता कुश्च्याच्या सहाय्याने याला छिद्र पाडून घेणार आहे. आणि छिद्र पाडल्यानंतर त्या छिद्रात आपण हे द्रावण टाकणार आहे आपल्या हाताच्या सहाय्याने. नंतर त्याला आपण लगेच भिजवून घेणार आहे आणि भिजवल्यानंतर वारंवार त्याला जवळपास तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी त्याला वारंवार आपण पाणी मारणार आहे. आणि असं पाणी मारल्यानंतर जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसात जे आपलं शेणखत आहे ते अगदी जी आपली चहापत्ती असते त्याच्यासारखं एकदम लालसर होऊन ते कुजून जाईल. आणि हे जे शेणखत आहे त्यांना जवळपास त्यांनी आता दीड एकर हळद लावण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी हे दोन ट्रॉले शेणखत वापरणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा आपलं जे शेणखत असेल किंवा इतर जे कुटार असेल त्याला कुजवायसाठी अशा प्रकारे स्पीड कंपोस्टच्या बॅक्टेरिया आणि युरिया या दोन्हीचं मिक्सचर करून आपल्या शेतातील जे शेणखत आहे किंवा आपलं जो काडी कचरा आहे किंवा आपलं जे कुटार आहे किंवा जे गव्हाचं काड आहे त्याला कुजवू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
तर शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला याचं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण बघू शकता, मी वीस किलो युरिया घेतलेला आहे आणि त्याच्याबरोबर स्पीड कंपोस्टच्या चार चार किलोच्या दोन बॅगा अशा आठ किलो स्पीड कंपोस्ट घेतलेलं आहे आणि हे घेऊन मी त्यांना आता एकत्रित केलेलं आहे.
ते माईक आणला.
आणि आता हे मिक्सचर एकत्रित केल्यानंतर जे आपलं शेणखत असतं त्याला मी जागजागी असे छिद्र पाडून घेतलेले आहेत. आणि हे छिद्र पाडल्यानंतर आपल्याला प्रत्येक छिद्रात दोन दोन तीन तीन मुठे हे मिक्सचर टाकून घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, हे मिक्सचर टाकल्यानंतर आपल्याला लगेच त्याच्यावर पाणी मारायचं आहे आणि त्याच्यानंतर लगातार तिसऱ्या दिवशी आपल्याला त्याच्यावर गंजावर पोटभर पाणी मारून घ्यायचं आहे. आणि शेतकरी बांधवांनो, त्याच्यानंतर आपल्याला हे जे गंज आहे तो होता तो सावलीत ठेवायचा किंवा त्याच्यावर पोतं किंवा नेट झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून जीवाणू मरणार नाहीत. आणि हवा खेळती राहावं म्हणून आपल्याला त्याच्यात चार पाच पाईप किंवा पोकळ बांबू खोसून द्यायचे.